सांगलीत आंबा महोत्सवाचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन. आंब्याच्या बरोबर कलमे सुद्धा विकावीत, त्यातून अधिक उत्पन्न मिळू शकेल, जिल्हाधिकारी अशोक काकडे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ पुणे व सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमानानं सांगली आंबा महोत्सव 2025चं आयोजन दिनांक 8 ते 12 मे 2025 अखेर वसंत मार्केट यार्ड इथं केलं आहे. या आंबा महोत्सवाचं उद्घाटन सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते आज करण्यात आले. आंब्याच्या बरोबर शेतकऱ्यांनी ज्या आंब्याची कलमं सुद्धा विकावीत, जेणेकरून त्यांना अधिक उत्पन्न मिळू शकेल, असं आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी केलंय. आंबा महोत्सवाच्या निमित्तानं शेतकऱ्यांनी पिकवलेल्या शेतमालाची विक्री स्वतः उत्पादक शेतकरी करणार आहेत. उत्पादन विक्री शेतकरी स्टॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आंबा फळे पिकास बाजारपेठ मिळणार आहे. उत्पादक ते ग्राहक यांच्यात या निमित्तानं थेट संवाद होणार आहे. उत्पादक ते शेतकरी ग्राहक या संकल्पनेतून सांगली नगरीतील नागरिकांना उत्तम दर्जाचे अस्सल नैसर्गिकरित्या पिकवलेले हापूस व केशर आंबे उपलब्ध होणार आहेत. या आंबा महोत्सवामध्ये 32 प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत. या आंबा महोत्सवाचं आयोजन 8 मे ते 12 मे या 5 दिवसांच्या कालावधीत दररोज सकाळी 9 ते रात्री 8 वाजेपर्यंत केलं आहे. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूरचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी केलंय. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या आंब्यांना बाजारपेठ मिळवण्याच्या उद्देशानं राज्यभरात आंबा महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर आणि त्यानंतर आता सांगलीमध्ये करण्यात आलं.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पणन विभागामार्फत आज सांगलीमध्ये आंबा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि इथे खूप प्रकारचे आंबे, शेतकऱ्यांनी लावलेले खूप चांगल्या प्रकारचे आंबे आज इथे सांगलीकरांसाठी उपलब्ध झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी ते तयार केलेले आहेत तेच ते त्यांचे आंबे विकत आहेत आणि त्याच्यामुळे ग्राहकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये खूप चांगला संवाद या निमित्ताने निर्माण होतो. त्यामुळे मी APMC Sangli यांचं खरंच अभिनंदन करतो की त्यांनी हे खूप चांगला असा हा प्रयोग केलेलाच आहे. त्याचबरोबर मी असं सांगू इच्छितो की आंब्यांच्या व्हरायटीज खूप चांगल्या आहेत. म्हणजे हापूस पाहिला, केशर पाहिला किंवा बाकीचे आपले जे आंब्याच्या व्हरायटीज पाहिले, एक साडे किती किलोचा, एक 3.5 किलोचा आंबा मी आत्ता पाहिला आणि मला असं वाटतं की हे सगळे आंबे आहेत त्यांची जर का आपल्या शास्त्रशुद्ध पद्धतीने तयार केलेली कलमं जर का शेतकऱ्यांनी विकली तर आंब्याच्या सोबत वर्षभर त्याला कलमाचे पैसेसुद्धा मिळतील आणि जेवढं उत्पन्न आता मिळतं आहे त्याच्या दुप्पट किंवा अडीचपट उत्पन्न त्यांना त्या कलमातून सुद्धा मिळत जाईल.
आज आपण सांगलीमध्ये सांगली आंबा महोत्सव 2025चं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती ही आमच्यासोबत आहे. खरं तर आंबा उत्पादकांना आंब्याचं उत्पादन घेणं खूप चांगल्या पद्धतीने येतं, परंतु मार्केटिंगच्या बाबतीत त्यांना कुठंतरी नवीन चॅनल मिळाला पाहिजे, नवीन व्यासपीठ मिळालं पाहिजे. या उद्देशाने आमचे राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण राज्यामध्ये आपण अशा प्रकारचे आंबा महोत्सव आयोजन करतो. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ शेतकऱ्यांना या माध्यमातून मिळतं आहे. आज आपण जर पाहिलं तर जे कोकणातील हापूस आंबा या ठिकाणी आलेला आहे, त्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे QR कोडचा वापर केलेला आहे. QR कोडचा वापर केल्यामुळे ग्राहकांची फसवणूक जी होते की हापूस हा म्हणजे कर्नाटकमधून पण येतो, तामिळनाडूमधून येतो, परंतु तो आपला रत्नागिरी हापूस किंवा देवगड हापूस या नावाने बऱ्याचदा ग्राहकांना घ्यावा लागतो. तर याला कुठंतरी आळा बसावा म्हणून शेतकऱ्यांनी QR कोडचा वापर सुरू केलेला आहे. आपण जर ते स्कॅन केला QR code तर ते शेतकऱ्याची पूर्ण कुंडली आपल्याला कळते. तो शेतकरी कुठला आहे, त्याचं लोकेशन कळतं, त्याचा मोबाईल नंबर मिळतो आणि महत्त्वाचं म्हणजे तो आंबा कोणत्या दिवशी काढलेला आहे हे सुद्धा ग्राहकाला माहिती होतं. आज आपण इथं जर पाहिलं तर जवळ 3 ते 4 जिल्ह्यातले आंबा उत्पादक शेतकरी आलेले आहेत. यामध्ये हापूस असेल, पायरी असेल, त्यानंतर केशर असेल, या प्रामुख्यानं व्हरायटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच आपण आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जे आंब्याचे काही उत्पादन घेतलं जातं त्या जवळजवळ 32 जाती इथं आपण डिस्प्ले केलेल्या आहेत.